अनावर झालेल्या गुंड टोळ्यांना नेस्तनाबूत करण्यासाठी पुणे पोलिसांचा आता यूपी पॅटर्न. घरादारावर बुलडोझर फिरवून उत्पन्नाच्या स्रोत बंद करत आवळल्या आर्थिक नाड्या. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. विद्येचे माहेरघर असलेले पुणे हे आता ड्रग्जसह गुन्ह्यांचंही माहेरघर होऊ लागलंय. मुंबईतील गवळी, दाऊद, छोटा राजन या संघटित गुंड टोळ्यांसारख्या गुन्हेगारी कारवाया पुण्यात आंदेकर, घायवळ आदी टोळ्यांच्या पुण्यात सुरू झाल्यात. त्यांच्यातही मुंबईसारखे टोळीयुद्ध भडकू लागलंय. या टोळ्या आता अनावर होऊ लागल्याने पुणे पोलिसांनी उशिरा का होईना त्यांचे नाक दाबण्यास सुरुवात केली आहे. त्यांच्या उत्पन्नाचे मार्ग बंद करत त्यांच्या मुसक्या आवळण्यास सुरुवात केली असून त्यासाठी यूपी पॅटर्न अवलंबला आहे. पण हा उपाय कामी येणार की त्यावर एन्काउंटर हे मुंबई पोलिसांचे जालीम अस्त्र पुणे पोलिसांना बाहेर काढावे लागणार, हा आता येता काळच सांगणार आहे. मुंबईत पूर्वी एक असलेल्या व नंतर स्वतंत्र झालेल्या दाऊद, गवळी, छोटा राजन या मुख्य तीन संघटित गुंड टोळ्यांनी हैदोस घातल्यानंतर मुंबई पोलिसांनी चकमकीचे हत्यार उपसले. गुंड टोळ्यांची नाकेबंदी केली. त्यातून दाऊद राजनने दुबईत पळ काढावा लागला. दरम्यान मुंबईत बॉम्बस्फोट केल्यानंतर राजन आणि दाऊदमध्ये वितुष्ट आले. राजन वेगळा झाला. त्यातून दोघेही एकमेकांच्या जीवावर उठल्याने राजनने बँकॉक तर दाऊदने कराची गाठली. राजनचे प्रत्यार्पण झाल्याने तो सध्या दिल्लीतील तुरुंगात असून दुसरीकडे शिवसेना नगरसेवक जामसांडेकर हत्येत शिक्षा झालेला गवळी नुकताच बाहेर आलाय. नव्वदच्या दशकात मुंबई ओलीस धरलेल्या संघटित गुंड टोळ्यांना एन्काउंटरच्या रामबाण उपायामुळे आळा बसला. दुसरीकडे पुण्यात मात्र स्थानिक आंदेकर माळवदकर टोळीचा तो सुरू झाला होता. त्यांच्या गँगवॉरमध्ये गुन्हेगारीशी संबंध नसलेले हकनाक बळी आता जाऊ लागल्याने त्यांचा मोठा उपद्रव समाजालाही जाणवू लागला. त्यात वर्षात या टोळीयुद्धात दोघांचे खून पडले. आंदेकरसारख्या गुंडाची ओळख परेड म्हणजे त्यांना सक्त ताकीद देऊनही काही फरक पडला नाही. तडीपारी, एमपीडीए, मोक्का या पोलिसांच्या प्रतिबंधक कारवायांचाही उपयोग झाला नाही. त्यांचा उच्छाद सुरूच राहिला. आंदेकर टोळीयुद्धात एका कॉलेज युवकाचा हकनाक बळी गेल्यानंतर पुणे पोलीस आता ॲक्शन मोडवर आले. त्यांनी दोन्ही टोळ्यांविरुद्ध कारवाईचा बडगा उगारला. त्यामुळे निलेश घायवळ यानेही दाऊदसारखे देशाबाहेर बनावट पासपोर्टद्वारे नुकतेच पलायन केले. तो स्वित्झर्लंडला गेल्याचं समजतंय. त्याने देश सोडण्यापूर्वी त्याच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले नाही, तर देश सोडल्यानंतर त्यांनी त्याला पकडण्यासाठी नेहमीप्रमाणे लुकआउट नोटीस काढली आहे. हा प्रकार म्हणजे उशिरा जाग येण्यासारखं ठरलं. उत्तर प्रदेशात मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी गुंड व त्यांच्या कारवायांविरुद्ध तीव्र मोहीम सुरू केली आहे. त्यात सराईत गुन्हेगारांचा एन्काउंटर होत असून दमदाटी व धाकदपटशा करून बांधलेल्या त्यांच्या अनधिकृत घरांवर नांगर फिरवला जात आहे. त्यामुळे तेथील गुन्हेगारी आटोक्यातच आलेली नाही, तर योगींच्या पोलिसांचा त्यांनी धसकाच घेतलाय. त्यातील चकमकीचा नाही, परंतु गुंडांची अवैध घरे, इमारती, दुकाने यावर बुलडोझर चालवण्याचे अनुकरण आता पुणे पोलिसांनी पुणे महानगरपालिकेच्या मदतीने सुरू केलंय. त्यातून त्यांनी काल टोळीयुद्धात नुकत्याच बळी गेलेल्या आयुष कोमकरच्या हत्येतील मुख्य संशयित आणि आंदेकर टोळीचा म्होरक्या बंडू आंदेकर व त्याच्या कुटुंबाचे अनधिकृत घर, दुकानांवर बुलडोझर फिरवला. पण गेली कित्येक वर्ष ही कारवाई का झाली नाही हा प्रश्न आता उपस्थित झालाय. म्हणजे नाकातोंडात पाणी गेल्यावरच हे सुचले का, अशी विचारणा आता होऊ लागली आहे. दुसरीकडे कोथरूडमध्ये गेल्या आठवड्यात झालेल्या गोळीबार प्रकरणी घायवळ टोळीचा प्रमुख निलेश घायवळ याच्या दोन आलिशान मोटारी, दुचाकीसह दहा बँक खाती सील करत त्याच्याही आर्थिक नाड्या आंदेकरसारख्या पुणे पोलिसांनी आवळल्यात. त्याच्या बँक खात्यात लाखो रुपये असल्याचं समजतंय. गुंडांचे इमले जमीनदोस्त करण्याचा कारकीर ठरलेला युपी पॅटर्न महाराष्ट्रात आणि त्यातही पुण्यात यशस्वी ठरेल का? की संघटित गुंड टोळ्यांचा बिमोड करण्यासाठी एन्काउंटरचाच रामबाण इलाज पोलिसांना करावा लागेल? यावर आपले काय मत आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.